पण करोना काळापासून तर आजपर्यंत याच्यात बेसिक लेवलच्या कार्यकर्त्यांनी जे काम केलं आहे, उमेदवारांनी जे काम केलं आहे ते भविष्यात दोन हजार सव्वीसच्या निवडणूक महानगर निवडणुकीला आपल्याला दिसेल. आता कसं आहे की शिवसेनेमध्ये मतभेद नसतेच, आपल्या हाताचे पाच बोटे सारखे नसते, तर प्रत्येकामध्ये मतभेद नाही आहे, वैचारिक मतभेद राहू शकतात.
चा माहोल सुरू आहे आणि सगळ्यांचं लक्ष उपराजधानी असलेल्या नागपूरकडे आहे. आज आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे शहर प्रमुख तथा उपमुख्यमंत्री शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे समीर शिंदे. समीर शिंदे यांच्याशी आपण आता संवाद साधणार आहोत. समीर भाऊ नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
समीर भाऊ, आम्हाला सांगा की नगर परिषद नगरपंचायतीची निवडणूक सध्या सुरू आहे, तर शिवसेनेचं याच्यामध्ये काय प्राबल्य असणार आहे?
आता शिवसेनेचं प्राबल्य म्हणजे पूर्व विदर्भामध्ये आमच्यापाशी राज्यमंत्री आशिष भाऊ जयस्वाल आहे, एम एल सीचे आमचे आमदार, विधान परिषदेचे आमदार आमचे तुमाने साहेब आहे, इकडे किरण भाऊ पांडव पूर्व विदर्भ संघटक काम करत आहे. आज आमचं प्राबल्य आणि नरेंद्रभाऊ भोंडेकर भंडाऱ्यामध्ये हे आज लोक आपल्या परीने पूर्ण ताकदीने प्रत्येक याचे प्रभारी आम्ही आमच्या इथे नेमलेले आहे. त्या प्रभारी नेमलेल्याने आज आमची एवढी ताकद वाढलेली आहे प्रत्येक ठिकाणी की आमच्या इथे प्रत्येक ठिकाणी आम्ही उमेदवार आमचा उभा केलेला आहे आणि आमची एवढी ताकद आहे की आमच्या प्रत्येक नगर परिषद आणि नगरपंचायतमध्ये आमचे भरपूर उमेदवार यावेळेस निवडून येणार आहे. कारण आमच्या इथे जे कार्य करणारे पदाधिकारी आहे जे मोठ्या लेवलचे, जसे आशिष भाऊ जयस्वाल आहे, आज रामटेक विधानसभा ते पूर्णपणे सांभाळत आहे. आमच्या किरणभाऊ पांडव पूर्व विदर्भ संघटक यांच्याकडे काटोल दिलेला आहे. त्याचप्रमाणे आमचे तुमाने साहेब यांच्याकडे नागपूर ग्रामीण दिलेलं आहे. नरेंद्रभाऊ भोंडेकर हे पूर्णपणे भंडारा सांभाळत आहे. त्यामुळे आज आमची ताकद भरपूर आहे आणि आमचे जे उमेदवार आहे त्यांनी ज्या परीने काम केलेलं आहे, कारण आमचे शिवसेनेचे शिंदे साहेब जेव्हा मंत्री मुख्यमंत्री असताना ज्यावेळेस त्यांनी लाडकी बहीण योजना जी आणली त्याचे जनक म्हणून ते आज कार्य करत आहे. त्यामुळे आम्हाला जनतेचा एवढा पाठिंबा आहे की आम्ही यावेळेस नगर परिषद आणि नगरपंचायतीची इलेक्शन निवडणूक ही चांगल्या प्रकारे निवडून आणेल एवढी आमची ताकद आहे.
नगर परिषद नगरपंचायतीनंतर जिल्हा परिषदेची निवडणूक होणार आहे. सुनील केदार यांचं जिल्हा परिषदेमध्ये वर्चस्व आहे असं सांगितलं जाते. तिथे शिवसेनेची ताकद किती आहे जिल्हा परिषदेमध्ये?
कसं आहे, काँग्रेसची एका काळात जी ताकद होती ती त्यावेळेस होती, पण आजचा मतदार हा नुसतं पक्षाला पण वोट करत नाही, ती सामान्य जनतेला बेसिक लेवलला जे काम करणारे उमेदवार आहे त्यांच्याकडेही लक्ष दिले जाते. त्यामुळे काँग्रेसची ती जी हवा जी होती, आज बिहार तुम्ही पाहिलं, आज बिहारमध्ये काँग्रेसचा आणि जेडीयूचा पूर्णपणे सपासप झालेला आहे. त्याचप्रमाणे आज बेसिक लेवलला जे काम करणारे उमेदवार आहे त्यांचं भविष्य भविष्यात आपल्याला तुमच्या मतदान पेटीमध्ये दिसणार आहे. त्यामुळे सुनील भाऊ केदारराव की किती मोठे नेते इथं उतरले तरी इथे आज जे गोष्ट काँग्रेसची शक्य नव्हती ती आज शक्य होणार नाही. याच्यानंतर महायुती हीच इथे पुन्हा निवडून येणार आहे. जिल्हा परिषद राहो, नगरपंचायत राहो, नगर परिषद राहो.
महापालिकेची निवडणूक त्याच्यानंतर होणार आहे आणि आतापर्यंत महानगरपालिका, नागपूर महानगरपालिकेवरती भाजपचं वर्चस्व होतं, तर शिवसेना एकनाथ शिंदे गट भाजपसोबत बसणार की स्वबळावर जाणार?
पहा, हा निर्णय मी आज नागपूर शिवसेना शहर प्रमुख म्हणून तुम्हाला सांगू शकत नाही, कारण उच्च पदाधिकारी जे लोक आहे ते लोक याचा निर्णय घेतील. पण आजची परिस्थिती अशी आहे की करोना काळापासून दोन हजार सतरापासून तर दोन हजार पंचवीसपर्यंत आपलं इलेक्शन आहे, दोन हजार बावीसमध्ये इलेक्शन लागणार होतं, पण त्याच्यानंतर इलेक्शन लागलेलं नाही आहे. आज पक्ष आमच्याशी युती करो नाही करो, पण आज आमच्या शिंदे साहेबांचा जो आमचा निर्णय आहे तो आम्ही पूर्णपणे स्वीकारायला तयार आहोत. पण करोना काळापासून तर आजपर्यंत याच्यात बेसिक लेवलच्या कार्यकर्त्यांनी जे काम केलं आहे, उमेदवारांनी जे काम केलं आहे ते भविष्यात दोन हजार सव्वीसच्या निवडणूक महानगर निवडणुकीला आपल्याला दिसेल.
शिवसेना महानगरपालिकेमध्ये चांगलं परफॉर्मन्स करेल असं आपण सांगता आहात. समीर शिंदे हे स्वतः महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक आहेत का?
मी पूर्णपणे निवडणूक लढण्याच्या महानगरपालिकेच्या तयारीत आहोत, कारण मी आज दहा ते पंधरा वर्षापासून प्रभाग पस्तीसमध्ये पूर्णपणे करोनाच्या काळापासून तर आजच्या दोन हजार पंचवीसपर्यंतच्या आजच्या तारखेपर्यंत मी पूर्णपणे सामान्य जनतेच्या सानिध्यात आहो आणि त्यांचे कोणतेही निर्णय मी पूर्णत्वास नेण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत आहोत. त्यामुळे माझी जनता माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की समीर भाऊ तुम्हाला उभं राहायचं आहे म्हणजे उभं राहायचं आहे. त्याच्यानंतर वरचे पदाधिकारी, मोठे पदाधिकारी जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे.
समीर भाऊ, तुम्ही सांगताय की नगर परिषदमध्ये आमचं प्राबल्य येईल, जिल्हा परिषदेत येईल, त्याच्यानंतर महानगरपालिकेमधील, पण एक प्रमुख फळी मुख्य असते. आपण शहर प्रमुख आहे, शिवसेनेला जिल्हा प्रमुख महत्त्वाचा असतो आणि गेले अनेक दिवस नागपूरमध्ये शिवसेनेला जिल्हा प्रमुखच नाही आहे. बिना इंजिनची ट्रेन जाते आहे. काही मतभेद आहेत का शिवसेनेमध्ये?
नाही, आता कसं आहे की शिवसेनेमध्ये मतभेद नसतेच, आपल्या हाताचे पाच बोटे सारखे नसते, तर प्रत्येकामध्ये मतभेद नाही आहे. वैचारिक मतभेद राहू शकतात, राजकीय मतभेद राहू शकतात, पण राजकारणामध्ये आमच्या इथे आज राज्यमंत्री आशिष जयस्वाल साहेब आहे, आमदार तुमाने साहेब आहे, पूर्व विदर्भ संघटक किरणभाऊ पांडव आहोत, त्याच्यानंतर आमचे नरेंद्रभाऊ भोंडेकर साहेब आहे, त्यानंतर आमचे संपर्क प्रमुख महेश मंगेशभाऊ काशीकर आहे. यांच्यामध्ये मतभेद कुठेच नाही आहे, पण पक्षाने जे जे जबाबदारी प्रत्येकाकडे दिलेली आहे त्या प्रत्येक जबाबदारीचं ते पालन करत असल्यामुळे थोडंसं नागपूर महानगरपालिका जिल्हा प्रमुखाकडे शिवसेनेचा बनवायचा सर्वांचं थोडंसं लक्ष कमी आहे. पण येणाऱ्या काही दिवसात नगर परिषद नगरपंचायत इलेक्शन झाल्यावर आमच्या इथे नागपूरचा जिल्हा प्रमुख बनेल म्हणजे बनेल हे तुम्हाला मी सांगतो, कारण हे सर्व आदेश आमच्या शिंदे साहेबापासून पालन करतात आणि शिंदे साहेबाचा शब्द हा पूर्ण शिवसेना पक्षाला एक आम्ही समर्पित म्हणून करतो, त्यामुळे इथे विरोध म्हणून काहीच नाही.
तर हे होते नागपूर शिवसेनेचे शहर प्रमुख समीर शिंदे. यांनी अनेक मुद्द्यांवरती आमच्याशी संवाद साधला. मग ते नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल, जिल्हा परिषद, महानगरपालिका असेल, आणि त्यांनी एक आत्मविश्वास बोलून दाखवला की महायुतीच ही नागपूर जिल्ह्यामध्ये, मग ते नगरपंचायत असो, नगरपालिका असो, त्याच्यानंतर जिल्हा परिषद असो की नागपूर महापालिका असो, महायुतीचाच झेंडा फडकणार.